नमस्कार. बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा असतो. आता भले तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, अखंड दिवा लावायचा आहे तुम्ही तुमच्या घरामध्ये. कारण आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याच्यावर देवीची ओटी भरतो, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करतो, होम हवन करतो, दुर्गा सप्तशतीचं पठण करतो आणि अखंड दिवा लावतो. आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिवा कसा लावावा, कुठल्या दिशेने लावावा आणि अगदी दिवा शांत झाला तर काय करावं आणि दिवा शांत होऊ नये म्हणून त्यामध्ये तीनपैकी एक वस्तू टाकायची आहे, यामुळं दिवा अजिबात शांत होणार नाही. तर त्या संदर्भातील माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथम जाणून घेऊया अखंड दिवा कोण लावू शकतं. तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते, मग ती विधवा असेल, प्रेग्नेंट असेल तरीसुद्धा ती स्त्री हा म दिवा अखंड दिवा लावू शकते. अगदी तुम्हाला मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असेल तरी तुम्ही तुमच्या घरातल्या मंडळींकडून हा अखंड दिवा प्रज्वलित करून घेऊ शकता. अखंड दिवा का लावायचा असतो? या नऊ नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचं या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीतत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या वायुमंडळाद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम ते हे जे आहे ते अखंड दिवा करत असतो. बऱ्याच घरात ना अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. जर तो तुमच्याकडे लावलेला असेल तर हरकत नाही, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या समोर अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल तर देवीचा एक छानपैकी फोटो ठेवू शकता आणि त्याच्यासमोर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. अखंड दिवा लावत असताना काही नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. अखंड दिवा विजला मग काहीतरी वाईट होणार असं अजिबात मनात धरायचं नाही, कारण परमेश्वर कधीही कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विजू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगणार आहे, पण त्या अगोदर आपण अखंड दिवा कसा लावायचा हे पाहूया. ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहात ती जागा तुम्ही अगोदर स्वच्छ करून घ्या. त्याच्यावरती एखादं चौरंग ठेवा आणि लाल वस्त्र अंथरू शकता. तर डायरेक्ट एखादी प्लेट ठेवली तरी चालेल. बघा, अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी आधी संकल्प करावा लागतो. तर संकल्प कसा करायचा ते सांगते. तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असाल तर तुम्ही घटस्थापनेच्या वेळेस संकल्प करावा, पण प्रत्येक घरात घटस्थापना ही केली जात नाही. मग अशा वेळी तुम्ही संकल्प कसा करायचा, तर डाव्या हातामध्ये डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एक फूल ठेवावं आणि संकल्प करायचा आहे. त्याच्यामध्ये संकल्प करत असताना तुमचं नाव, तुमच्या गोत्राचं नाव बोलावं आणि आई भगवतीला प्रार्थना करावी की माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घे, असा संकल्प करायचा आणि पाणी सोडून तामणामध्ये द्यायचं.
त्याच्यानंतर उजव्या हातावर परत पाणी घ्यायचं आणि जे संकल्प केलेलं पाणी आहे ते तुम्ही तुळशीमध्ये किंवा तुळशीला सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला अर्पण करू शकता. त्याच्यानंतर एक ताट घ्यायचं किंवा प्लेट घ्यायची. अखंड दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत आहात तेव्हा तेल वगैरे टाकतो तर कधी कधी काजळी वगैरे येते, तर त्याच्यासाठी आपण मोठं ताट घ्यायचं, थोडंफार तेलही सांडतं म्हणून. प्रथम काय करायचं आहे बघा, लाल वस्त्र अंथरायचं, त्यावरती तांदळाने अष्टदल कमळ काढायचं आणि त्यावरती हळदी कुंकू व्हायचं. तुम्ही लाल आणि पिवळे तांदूळ करून देखील अष्टदल कमळ काढू शकता. नंतर त्यावर हळदी कुंकू व्हावं. किंवा काही जणी काय करतात बघा, हळदी कुंकवाने फक्त एखाद्या प्लेटमध्ये अष्टदल कमल काढतात आणि त्याच्यावरती मग दिवा प्रज्वलित करतात. तसं केलं तरीही चालेल, जशी तुमच्याकडे पद्धत आहे तसं तुम्ही करू शकता. तुम्ही फक्त कुंकवानं काढू शकता अष्टदल आणि तांदळाने पण काढू शकता. तुम्हाला जर अष्टदल कमल काढणं शक्य होत नाही तर काय करायचं, तांदळाची रास अंथरायची, गोल मंडल करायचं तांदळाचं, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं तांदळाच्या राशीला आणि त्यावर मग प्लेट ठेवून नंतर दिवा ठेवायचा. बघा, प्लेट ठेवायला विसरू नका, कारण दिव्यातील तेल डायरेक्ट कपड्यावरती येतं म्हणून. अर्थात तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरीसुद्धा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र जप अवश्य करावा, कारण तुम्ही जी काही सेवा करत आहात ना ती आई भगवतीपर्यंत जाते. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेले असते. आता सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे दिवा कोणता घ्यावा. सुरुवातीच्या काळामध्ये बघा, प्रत्येकजण कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकतात, पण दिवा घेताना तुम्ही कुठलाही दिवा घ्या, अगदी तुम्ही पंती लावली तरीसुद्धा चालेल. फक्त एवढंच आहे की दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत. नऊ दिवस तो दिवा पेटला राहिला पाहिजे, व्यवस्थित तेल त्याच्यामध्ये भरपूर बसलं पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी बघा दगडी दिवा वापर करायचे आणि आजही ती परंपरा चालू आहे. दगडी दिवा असो, मातीचा असो, चांदीचा, तांब्याचा असेल, ब्रासचा असेल, तुमच्याकडे जो दिवा घेतात तो दिवा तुम्ही घेऊ शकता. असं अजिबात नाही आहे की देवासमोर लावणारा दिवा हा कोणताही असेल तरी चालतो. फक्त व्यवस्थित यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता दिव्याची वात कुठे असावी? दिव्याची वात ही देवाकडे आली पाहिजे. आता वात कुठल्या दिशेने यावी याच्या संदर्भात पण माहिती मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. वात घेताना बघा, सव्वा हात कापसाची वात तुम्ही घ्यायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की आधीच्या काळी आपण घरात वात बनवायचं नाही, पण आता वेळ कोणाकडे पण नाही आहे म्हणून आपण विकत तुम्हाला सव्वा हात मिळू मिळून जाईल वात. वात घेताना दोन वाती मिळून एक वात करायची असते. आता सव्वा हात म्हणजे किती, तर आपला हात जो आहे तो बोटापासून कोपऱ्यापर्यंत एक हात झाला आणि अजून थोडंसं वरती म्हणजे एक बोटभर घ्यायचं, असं मिळून सव्वा हात वात होईल. या पद्धतीने तुम्ही हात करू शकता. अर्थात नऊ दिवस आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, एवढं खरं आहे.
तेवढी वात लागत नाही आहे तशी, पण शिल्लक राहिली तरी चालेल, पण कमी पडायला नको म्हणून आपल्याला सव्वा हात अशी तुम्हाला वात घ्यायची आहे. वात घेताना दोन वाती मिळून तुम्हाला एक वात करायची आहे. बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो, काही ठिकाणी कलावा वापरण्याची पद्धत आहे. आता कलावा तुम्हाला सुतीच मिळेल असं नाही, कारण जर त्याच्यामध्ये थोडं जरी कापड मिक्स असेल दुसरं तर त्या कलाव्याला काही अर्थ राहत नाही. बघा, तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही कापसाची किंवा कलाव्याची सुद्धा वात करू शकता. पण बऱ्याच ठिकाणी कापसाची वात वापरली जाते आणि माझ्या मते सुद्धा कापसाची वात वापरणं योग्य आहे. आता बघू दिव्याची दिशा नक्की कोणती असावी. बघा, दिवा जर तुम्ही गोल घेतला असेल तर त्याची वात डायरेक्ट वरती जाते, म्हणजे वरच्या दिशेने जाते. तर असं म्हटलं जातं की त्या दिशेची वात म्हणजे जर तुम्ही गोल दिवा घेतला आणि त्याची वात जर वरती असेल तर वरच्या दिशेने असेल तर ती डायरेक्ट भगवंताकडे जाते. समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर लक्ष्मी प्राप्ती होते. अर्थात दक्षिण दिशेला आपण वात करत नाही, कारण ती यमाची दिशा मानली जाते. पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते, जी लाख मोलाची आहे. आणि पूर्वेकडे वात केली तर तुम्हाला सुखप्राप्ती होते असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वात करू शकता आणि घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. अखंड दिवा लावण्याचे महत्त्व काय आहे? खरं तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपण दुर्गा सप्तशती, श्रीसुक्तम बऱ्याच काही सेवा करणार आहोत, त्याच्यासाठी अखंड दिवा लावणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्या देवासमोर ऑलरेडी दिवा लावलेला असतो, मग तरी पण आपण अखंड दिवा लावायचा का? तर हो, तरीसुद्धा आपल्याला देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचं प्रतीक मानलं जातं व नवरात्रीमध्ये वायुमंडल शक्ती तत्वाक तेजाने भरीत असलेल्या, सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट हो करत असतात. अखंड दीपप्रज्वलाने त्या लहरी वास्तूत सातत्याने संक्रमण होत असतात, म्हणून आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. आपण बघा, कुठलीही सेवा करताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीने आपल्याला ती सेवा करायची असते. दीप प्रज्वलन करून अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला ती सेवा करायची असते. देवासाठी तिळाचं तेल वापरावं. तिळाचं तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. एरवी पण देवासमोर दिवा लावताना या तिळाच्या तेलाचा आपण वापर करतो. जर तुम्ही तुपाच्या तेलाचा वापर करत असाल तर तरीही चालेल. तुपाचा दिवा ला तुपाचा दिवा लावत असतो. तूप हे शुद्ध गाईचं तूप असावं, पण अखंड दिवा आपण जेव्हा लावतो ना तेव्हा तेलाचाच वापर करावा. अगदी तुमच्याकडे जर तिळाचं तेल नाही मिळालं तर तुम्हाला शक्य नाही झालं तर घरातलं साधं तेल वापरलं तरी हरकत नाही. आणि तिळाचं तेल लावायचं असेल तर एक फायदा आहे असं म्हटलं जातं. जर तुमच्यावर शनी महाराजांची बिकट दृष्टी असेल आणि जर तुम्ही नवरात्रामध्ये अखंड दिवा लावणार असाल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर केला तर अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची बिकट दृष्टी आहे त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच शनी महाराजांची तुमच्यावर कृपासुद्धा राहते.
तसेच देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. दिवा पेटल्यावर दिव्याची वात ही नेहमी शांत असावी, छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला पण आपल्याला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायचं आहे, पूजा करायची आहे. आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याची पद्धत आहे. आता घटस्थापना करा किंवा करू नका, पण अखंड दिवा हा लावायचाच आहे. अखंड दिवा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा असतो, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते, हा मंत्र म्हणायचा. आणि म्हणजे आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि मग हा मंत्र म्हणायचा. मंत्र म्हटल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, दिव्याला एक फूल अर्पण करायचं. फूल अर्पण करताना तुमच्याकडे जे फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते, तुम्ही जेव्हा अखंड दिवा लावता तेव्हा खाली जरा मोठं ताट घ्या. ताट मोठं घ्यायचं, कधी काजळी काढायची असेल तर आपल्याला अडचण येणार नाही. आणि शेवटी जाणून घेऊया दिवा विझू नये म्हणून कोणत्या तीन वस्तू दिव्यामध्ये टाकाव्यात जेणेकरून तुमचा दिवा शांत होणार नाही. तर बघा, अखंड दिवा लावताना बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे जाऊबाईंकडे घट आहेत, आम्हाला अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे, तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता का? तुम्ही फक्त पुरुष मंडळी घरामध्ये राहता, तुमचं लग्न वगैरे झालेलं नाहीये, महिला कोणी नाहीये, तर घरात अखंड दिवा लावण्यासाठी तर तुम्ही लावू शकता का? तर हो, तुम्ही जगा तुम्ही तुमच्या घरामध्ये कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावला तर चालतो का? तर हो, चालतो. यामध्ये कोणताही भेदभाव नाही. प्रत्येकजण या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला अखंड दिवा लावायचा आहे. आणि तुमच्याकडे ज्या माळेला घट हलवले जातात, घट उठवतात, ज्या दिवशी तुमच्याकडे कुलाचार कुलधर्म असतो त्या दिवशीपर्यंत तुम्हाला अखंड दिवा हा तेवत ठेवायचा असतो. बघा, अखंड दिवा लावताना दिवा लावण्यापूर्वी त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यामुळं त्या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि तुमचा दिवा शांत होणार नाही. दुसऱ्या अजून दोन वस्तू आहेत त्यासुद्धा एकत्रित करून तुम्हाला टाकायच्या आहेत. त्या दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला प्रज्वलित केल्यानंतर मग त्या दोन वस्तू एकत्रित टाकायच्या आहेत. त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहील आणि तुमचा दिवा शांत होणार नाही. आणि तिसरी वस्तू जी आहे ती सेपरेट एकच आपल्याला या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर टाकायची आहे. त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळतं राहतं आणि आपला दिवा सारखा सारखा विझत नाही. आणि बघा, काहीही झालं तरी आपण दिव्यात जे वस्तू टाकलेली आहे थोडीशी का होईना काजळी येतेच. मग बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई दिव्याला काजळी येते आणि ती काजळी काढताना आमचा दिवा शांत होतो किंवा विझतो, तर याला काय करायचं? तर दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं? बघा, दिवा कोणताही असू दे, दिव्यामध्ये तुम्ही काहीही टाका, त्या दिव्याला काजळी ही येते येतच असते. पण काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिवा तुमचा बारीक आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही काजळी काढण्याचा प्रयत्न केला तर तो दिवा लगेच शांत होऊ शकतो. म्हणून काजळी काढताना काय करायचं, एखादा चिमटा वगैरे घ्यायचा, ती ज्योत अगदी वरती उचलायची, वरती करायची, तो दिवा खूप मोठा होईल, त्याची ज्योत खूप मोठी होऊ द्यायची आणि मग वरच्यावर ती काजळी त्या चिमट्याने काढून घ्यायची आणि परत ती वात खाली ओढायची आणि तुम्हाला जेवढी ज्योत हवी आहे, तेवढा प्रकाश दिव्याचा हवा आहे, तेवढी तुम्हाला ज्योत करायची आहे. पण काजळी काढताना दिवा अगोदर भरपूर वरती करून घ्यायचा आहे. म्हणजे वरची जरी आपण काजळी काढली ना तरी खालच्या कापसाचा दिवा प्रज्वलित झालेला असेल. ही एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे काजळी काढताना. किंवा दुसरं महत्त्वाचं काय आहे की दिव्याची काजळी काढताना दुसरा एक दिवा लावून तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल तर दुसरा एक तेलाचा दिवा घ्यायचा. तुम्ही जर तुपाचा अखंड दिवा लावला असेल तर दुसरा तुपाचाच अखंड दिवा घ्यायचा आणि या दिव्याने तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. इतर वेळी आपण दिव्याने दिवा प्रज्वलित करत नाही मैत्रिणींनो, पण हा आपण अखंड दिवा लावत आहे आणि तो आपल्याला अखंड ठेवायचा आहे, म्हणून आपण दिव्याने दिवा या नवरात्रीमध्ये प्रज्वलित करू शकतो. तो लावून घेतलेला दिवा बाजूला ठेवायचा, तिथंच घटासमोर किंवा घटाच्या बाजूला या दिव्याची काजळी काढून घ्यायची. आता या दिव्याची काजळी काढताना जर तुमचा दिवा शांत झाला नाही तर खूप छान, सोन्याहून पिवळं. पण तुमचा अखंड दिवा जर शांत झाला किंवा विझला तर दुसरा दिवा आपण ऑलरेडी लावून घेतलेला आहे, अखंड ज्योतीने आपण तो प्रज्वलित करून घेतलेला आहे, म्हणून त्या दुसऱ्या दिव्याला आपण परत ही अखंड ज्योत आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या आपण निरांजनामध्ये जो दिवा लावले घेतलेला होता तो आपल्याला फुंकर मारून किंवा हातानं विझवायचा नाही, तर त्यातलं तेल संपेपर्यंत, तूप संपेपर्यंत, जेव्हा आपोआप संपेल ना तेव्हा तो शांत होऊन द्यायचा. आता सर्व माहिती क्लिअर झालेली आहे, कारण अखंड दिव्याबाबत बऱ्याच जणांच्या मनात खूप प्रश्न असतात आणि भीतीसुद्धा असते. आता अखंड दिवा प्रज्वलित करताना सर्वप्रथम त्या दिव्यामध्ये तेल टाकण्याच्या पूर्वी वात अगोदर दिव्यामध्ये लावून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये बुडाला कोणत्याही धातूचा दिवा असू द्या, त्या दिव्यामध्ये बुडाला म्हणजे तळाशी छोट्याशा आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. आता अक्षदा किती टाकायच्या तर एक दोन चिमूट टाकायच्या, खूप काही अशा टाकायच्या नाही आहेत की जास्त टाकल्या म्हणजे आपला दिवा शांत होणार नाही, त्या दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल असं काही नाही. एक दोन चिमूट आपण तळाला त्याच्या बुडाला अक्षदा टाकायच्या आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जर तिळाचं तेल वापरलं तर अतिशय उत्तम. असं म्हटलं जातं की तिळाचं तेल वापरल्यानं दिव्याला काजळी कमी प्रमाणात येते, पण तुम्ही तिळाचं तेल वापरू शकत नसाल तर बरे बरेच जण असं म्हणतात की मोहरीचं तेल वापरल्यानं सुद्धा दिव्याला काजळी कमी येते आणि तो अखंड तेवत राहतो. तर या दोन्हींपैकी तुमच्याकडे जे तेल टाकण्याची पद्धत असेल, प्रथा असेल, त्यानुसार तुम्ही तेल वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे तुपाचा दिवा लावण्याची पद्धत असेल किंवा तुपाचा दिवा जर तुम्ही लावत असाल तर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की दोन वस्तू आपल्याला एकत्रित टाकायच्या आहेत, तर त्या अशा की तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि एक लवंग घ्यायची आहे. या दोन एकत्रित वस्तू त्या प्रज्वलित झालेल्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यामुळं सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळतं राहतं आणि आपला दिवा सारखा सारखा शांत होत नाही. मग एक लवंग आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हेही जर तुम्हाला टाकायचं नसेल तर भीमसेनी कापराचा एक तुकडा घेऊन त्या दिव्यामध्ये टाकू शकता. पूर्णपणे तेलामध्ये विरघळला की परत तुम्ही अजून एक भीमसेनी कापराचा तुकडा त्या दिव्यामध्ये टाकू शकता. त्यामुळं सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळतं राहतं आणि आपला दिवा विजत नाही. या सगळ्या वस्तू एकत्रित टाकायच्या नाहीत, यापैकी कोणतीही एकच वस्तू तुम्ही टाकली तरीसुद्धा चालू शकतं. जसं की जर तुम्ही तांदूळ टाकणार असाल तर तांदूळच टाका, फक्त कापूर टाकणार असाल तर फक्त कापूरच टाका आणि हळद किंवा लवंग हे दोन्ही एकत्र करून तुम्ही टाकू शकता. या व्यतिरिक्त दिवा आपला सारखा सारखा शांत होऊ नये म्हणून दिव्याजवळून तुम्ही जाताना येताना मुलं तिथून जात येत असतील तर त्यावेळेला तिथून आपण हळू चालण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेला आपण तिथून फास्ट चालतो किंवा मुलं पळतात तर त्या हवेनं काय होतं, अखंड दिवा शांत होऊ शकतो. आणि दुसरं म्हणजे जिथं आपण अखंड दिवा लावलेला आहे ना तिथं डायरेक्ट हवा येणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे मुलं फॅन वगैरे लावणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. शक्य झालं तर तुम्ही त्या अखंड दिव्यावर जो काचेचा बघा काच ठेवलेली असते तर अतिशय उत्तम. त्या काचेमुळे काय होईल की हवा असेल, वारा असेल यामुळे दिवा सारखा सारखा शांत होणार नाही, प्रोटेक्शन राहील, एकदम हवा त्या दिव्याला लागणार नाही आणि तुमचा दिवा शांत होणार नाही, विझणार नाही. या गोष्टींची काळजी मात्र आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. आणि दिव्यामध्ये वेळोवेळी तेल संपतंय का, तेल संपत आलं की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तुपाचा असेल तर त्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि रात्री झोपताना संपूर्णपणे दिव्याची काळजी काजळी काढून घ्यायची आणि दिव्याची ज्योत वरती करून घ्यायची आणि काजळी आल्यानंतर खूप काजळी त्या वातीला येण्यापूर्वीच काजळी आपण काढत राहायची आहे. यामुळं आपला अखंड दिवा जो आहे तो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये शांत होणार नाही, विझणार नाही आणि तो अखंड तेवत राहील. आता या दिव्याची दिशा कुठे असावी, म्हणजे दिवा कुठे ठेवावा, तर तेलाचा दिवा अगदी तुम्ही मधोमध, तुम्ही घटाच्या मधोमध जरी हा दिवा ठेवला तरी हरकत नाही. पण तुम्हाला वाटत आहे की बघा देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा ठेवला जातो आणि नाही तुम्हाला काही समजत तर डायरेक्ट तुम्ही काय करा, मधोमध घटस्थापने जिथं आपण केलेली आहे त्याच्यासमोर दिवा ठेवला तरी चालेल. आता समजा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर घरातल्या मंडळींकडून, मग पुरुष असेल, मग तुमच्या घरातील कोणी दीर असेल, तुमचा नवरा असेल, सासू सासरे असतील, त्यांच्याकडून ती काजळी काढून घ्यायची आणि लहान मुलांना फक्त तुम्ही सांगू नका.
कारण त्यांना त्या गोष्टीची माहिती नसते, मग त्यांच्याकडून तो दिवा शांत होतो. देवीची तीन वेळा माफी मागायची आणि परत आपण मग दिवा लावायचा. अखंड दिव्यासंदर्भातील तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.